नमस्ते माझ्या बंधू भगिनींनो, मी तुमची लाडकी मेघना झुझम भिंबर पाटील आपणा सर्वांचं गोष्ट कायद्याची वास्तव कथांची या कोर्टामध्ये घडलेल्या सत्यकथेवर आधारित असलेल्या या ऑडिओ सिरीजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आणि आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत आपली लाडकी मैत्रीण anishatai fansalkar लिखित स्वार्थ या कथेचा भाग 1. साक्षी एक अतिशय हुशार, हरहुन्नरी, आयुष्यावर मनापासून प्रेम करणारी मध्यमवर्गीय मुलगी. चांगलं शिक्षण, नोकरी अशा सगळ्या मनासारख्या गोष्टी झाल्यामुळे ती आणि तिच्या घरचे अत्यंत खुश होते. योग्य वयात लग्न व्हावं ही समाजप्रथेनुसार आईवडिलांची अपेक्षा. साक्षीला तेही सर्व मान्य. म्हणूनच आईबाबांनी दाखवलेल्या आणि स्वतःला पसंत असणाऱ्या वेदांतबरोबर ती लग्नाला तयार झाली. अक्षयही अत्यंत हुशार, चौकस आणि मनमिळाऊ मुलगा. आईवडिलांचा एकुलता एक असला तरी चांगल्या शिस्तीत वाढलेला. भरगच्च पगाराची नोकरी, छान घर, अजून काय हवे नाही का? आईबाबांचा शब्द प्रमाण मानणारा आणि त्यातही आईचा शब्द खाली पडू न देणारा वेदांत सगळ्या सोसायटीमध्ये अगदी सर्वांना हवा हवासा असायचा. दोन्ही घरांमध्ये लग्नाकरता पाहुणे चालू झाले. एका कॉमन सूचक मंडळात नावे असल्याने दोन्ही घरात माहिती गेली आणि पुढील सोपस्कर चालू झाले. साक्षी आणि अक्षय घराबाहेर पडले. पसंती झाली. साक्षीने आपल्या अपेक्षा की करिअर करणार आणि अक्षयने त्यास होकार देऊन फक्त आईबाबांना दोघे सांभाळू असे वचन तिच्याकडे दोघांनी घेतले आणि ते राजीखुशी तयार झाले. दोन्ही घरामध्ये बोलणी होऊन मग रीतसर लग्न ठरले. लग्न अत्यंत धूमधडाक्यामध्ये पार पडले. साक्षीची मोठी बहीण अमेरिकेहून खूप वर्षांनी सुट्टी घेऊन आली होती. अक्षयसुद्धा एकुलता एक आणि त्यातून घर मोठं, त्यामुळे पाहुण्यांची रेलचेल अगदी विचारायलाच नको. अक्षयचा मित्रपरिवार खूप मोठा असल्यामुळे दोन्हीकडून खूप कौतुकात लाडाकोडात अगदी थाटामाटात लग्न पार पडलं. लग्नानंतर साक्षी आणि अक्षय महिनाभर रीतिरिवाज, पै पाहुणे यांच्यामध्ये अगदी रमून गेले. दोघेही खूप हौशी असल्यामुळे आणि घरच्यांची साथ असल्यामुळे दोघांनी खूप समजून घेऊन आपल्या वैवाहिक आयुष्याला सुरुवात केली. अक्षयच्या घरी साक्षीचे खूप कौतुक होत होते. साक्षी देखील अगदी मनापासून सर्व गोष्टी रीतिरिवाज समजून घेऊन पुढे जात होती.
फक्त अक्षयच नाही तर आई बाबा देखील साक्षीला खूप प्रेमाने अतिशय मानाने वागवत होते. कशाचीच कमतरता नसल्यामुळे सुखी कुटुंब कशाला म्हणायचं हे ह्यालाच, असे सर्व व्यवहार चालू होते. बघता बघता लग्नाला 1 महिना झाला. आता पै पाहुणे देखील हलले होते. घरात फक्त आई बाबा, अक्षय आणि साक्षी. छान चौकोनी कुटुंब. साक्षी रोज सकाळी लवकर उठून आपले कामकाज उरकून ऑफिसला जात होती. रात्री तिला आणि अक्षयला जरा यायला उशीरच होत असे. गलीलठ्ठ पगार, पण तितकेच कष्टही होतेच ना. साक्षीला रात्री काहीच करावे लागत नसे. पण अक्षयप्रमाणे तिचाही जॉब असल्यामुळे सर्व एकमेकांना समजून घेऊन सांभाळून राहत होते. साक्षीला माहेरी खूप कामे पडत नसली तरी मोजकी कामे तिला करावीच लागत असायची. त्यामुळे साक्षीला सासरी देखील काम करणं काही जड गेलं नाही. तिच्यासाठी असणारं सर्व काम ती चोखपणे पार करून सर्वांची लाडकी झाली होती. सासूबाईंना तर अगदी बाई सुनबाईला काय करू आणि काय नको अगदी असं झालं होतं. घरात मुलगी नसल्यामुळे तर आता साक्षी आल्यामुळे त्यांच्या आनंदाला अगदी पारावार राहिला नव्हता. पूर्ण सोसायटीमधले सगळे लोक या गोष्टीचे कौतुक करत असत. अगदी सासू सुना असाव्यात ना तर अगदी ह्या दोघींसारख्या असं सगळ्यांच्या तोंडी होते. त्यातच अक्षयला प्रमोशन मिळाले. मग काय, भारतीय समाज परंपरेनुसार सुनेचा पायगुण अजून काय, अशी बिरुदावली आणि कौतुक साक्षीला मिळू लागलं. लग्नाला 6 महिने झाले होते. सर्व काही अगदी सुरळीत आणि आनंदाने चालू होतं. साक्षीच्या एका मैत्रिणीचं लग्न होतं, त्यामुळे साक्षी आणि अक्षय दोघेही सुट्टी घेऊन बेंगलोरला गेले. लग्नानंतर वेळच नसल्यामुळे दोघे तसेही बाहेर गेले नव्हते, म्हणून दोघांनी प्लॅन करून तिथूनच अजून 4 दिवस सुट्टी घेऊन ट्रीपला जायचं ठरलं. नशिबाने सर्व जुळून आलं आणि म्हणून दोघंही अतिशय खुश होते. अक्षय लहानपणापासून अगदी चौकटीत आणि शिस्तीत वाढलेला होता. असे अचानक ठरवून कुठे जाणे त्याच्या वृत्तीत नव्हतेच, पण आता थोडासा बदल आवश्यकही होताच ना, आणि अपेक्षितही होता. इकडे अक्षयच्या आईची मात्र घालमेल चालू होती. कारण का, माझा शब्द खाली न पडू देणारा माझा अक्षय असा अचानक कसा जाऊ शकतो? बास, या एका विचाराने त्या अगदी सैरभैर झाल्या. अक्षयच्या बाबांनी त्यांना समजावून सांगितलं, मुले मोठी झाली की आता त्यांचे निर्णय त्यांनीच घेणं अपेक्षित आहे. पण आजवर माझा शब्द झेलणारा माझा मुलगा असा कसा बाई एकतर्फी निर्णय घेऊ शकतो, ह्या विचारानेच त्या अगदी दुःखी झाल्या.
2 दिवसात साक्षी आणि अक्षय ट्रिपहून आले. फ्लाईट सकाळीच असल्यामुळे ते लवकर आले आणि सकाळी ऑफिस गाठायचे असल्यामुळे ते दोघेही फक्त स्वतःचं आवरून लगेचच ऑफिसला गेले. इकडे अक्षयच्या आईच्या मनात मात्र प्रचंड कालवाकाल चालू झाली. तो मुलगा आहे पण हिला नको कळायला, सगळं अगदी तसं टाकून गेली ऑफिसला निघून, काही समजतं की नाही, असं स्वतःशी पुटपुटत संपूर्ण दिवस रागराग करत त्यांनी काढला. रात्री दोघे ऑफिसमधून घरी आले. मात्र 4-6 दिवसांचा प्रवास व लग्नाची दगदग आणि लगेच ऑफिस, त्यामुळे दोघे प्रचंड दमले होते. आल्यावरही कसेबसे खाऊन दोघे झोपले. कमीत कमी रात्री आल्यावर तरी साक्षीने सगळं आवरायला हवं होतं. झाली ना आता मजा, आता काय कामं करायची ना घरची, आमच्या काळात नव्हतं बाई असं. सगळं मनाशी स्वगत करत सासूबाई धुसफुसत होत्या. सकाळी आवरून साक्षी ऑफिसला जायला निघाली. तसं सासूबाईंनी हळूच विषय काढला. आज जरा लवकर ये, मला मदत कर, आणि हो तुझा तो बॅगांचा पसारा आहे ना तो आवरून ठेव जरा रात्री, मला हे असले पसारे नाही आवडत घरामध्ये. मागून अक्षय सगळं ऐकत होता. आई अगं ती खूप दमली आहे, करेल हळू सर्व, इतकेच बोलला. तसं त्यांनी आपला फणा उगारला. अरे आई इथं दिवसभर काम करते मरते, तुला दिसत नाही वाटतं ते, आणि ही पोरगी आज अक्षरशः 6 महिने झाले फक्त येऊन, तरी तिचाच पुळका आलाय तुला. तू इतका बदलशील असं वाटलं नव्हतं रे मला. अक्षयला हसावं का रडावं ते समजेना, तरी त्याने खूप समजवायचा प्रयत्न केला. मात्र आईचा रागाचा पारा इतका चढला होता की त्यांनी त्याचे काहीच ऐकून घेतले नाही. साक्षीचे डोळे पाणावले होते. तिच्या खांद्यावर हात ठेवून तो म्हणाला, अगं काळजी करू नकोस, ये ऑफिसमधून, तोपर्यंत होईल सारं ठीक. सासूबाईंचा राग तिसऱ्या मजल्यावर पोहोचला. होईल अगं सगळं शांत, नको काळजी करूस, जा तू ऑफिसला. पण तरीही त्याच्या मनात सुद्धा धाकधूक होतीच ना. रात्री दोघे घरी आले तर त्यांना समजलं की आई 2 दिवसासाठी मावशीकडे निघून गेली आहे. मग अक्षयच्या लक्षात आलं, हे सगळं बाबांनीच केलं असावं. आणि काय, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सासूबाई घरी आल्या. मात्र आता त्यांचा तोरा काही बाई औरच होता.
नमस्कार.
साक्षी आणि अक्षयची ही कथा खरं तर आजकालच्या काळात म्हटलं तर घरोघरी मातीच्या चुली ह्या प्रकारात मोडणारीच आहे. निश्चितच अगदी प्रत्येक घरात नाही, पण समाजाचं निश्चितच हे विदारक चित्र आहे की सासू सुनांची भांडणं, त्यांचे वाद हे अत्यंत किरकोळ फुटकळ गोष्टींवरनं चालू होतात आणि त्याचं रूपांतर मग किती भयावह होतं ते ह्या सत्यकथेत आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे म्हटलं तर हे कपल अगदी सर्वसामान्यांचं चित्र आहे. रोजच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी निभावून नेत ते पुढे चालले आहेत. पुढे जाण्याकरता काय लागतं माणसाला आजकालच्या काळात? एकतर पैसा लागतो, जो कमवायकरता माणूस मरमर मरतोय. घरातल्यांची साथ लागते आणि नवरा बायकोंना आपापल्या परीनं एकमेकांची बाजू घेऊन पुढे जायचं असतं आणि हे करण्याकरता निश्चितच पूर्ण घराची साथ आवश्यक असते. मात्र त्याच्यामध्ये एकमेकांच्या विषयी होणारे गैरसमज आणि त्याहीपेक्षा मी असं म्हणेन की सासू ही निश्चितच आई आहे, तिला मुलाची काळजी असायलाच हवी, ती आहेच. पण असं होतंय ना की थोडंसं लहानपणापासून त्याला त्याच्यावरती अधिकार नाही गाजवलेला, पण कुठेतरी असं होत असतं ना की माझा मुलगा त्याच्यावरती माझा अधिकार राहील आणि मग तो अधिकार कुणाच्या तरी ताब्यात जाणार ह्या जाणीवेने, ह्या फक्त विचारानेच आम्ही भयप्रीत होतो. आणि मग अशा प्रकारे जर का दुसऱ्याच्या हातात माझं पोर जाणार असेल तर मग माझं काय? हे प्रश्न खरं तर पडायला नको आहेत, पण पडतायत ना. म्हणूनच म्हटलं ही आजची विदारक स्थिती आहे आणि ही विदारक स्थिती खरं तर आपणच निर्माण केलेली आहे आणि ती कशी निभावून न्यायची आहे, त्यातनं पुढे काय काय होणार आहे आणि ह्या दोघांना पती पत्नीला पुढे कुठल्या मार्गाने जावं लागणार आहे ते आपण दुसऱ्या भागात बघूच. धन्यवाद.